सकल आदिवासी समाज बांधवांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या मूळ आदिवासींचा प्रचंड मोर्चा घटनात्मक आरक्षणाच्या संरक्षणासाठी म्हणून हा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून या मोर्चेसाठी संपूर्ण राज्यभरातील मान्यवर नेते मंडळी तर या ठिकाणी येणारच आहेत, परंतु संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधून वास्तव्यास असलेलं संपूर्ण मूळ आदिवासी जमातीमधला समाज बांधव 1950मध्ये भारतीय संविधानाच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आरक्षण, त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना जे दिलेलं आहे, त्या हक्क आणि अधिकारावरच घाला घालण्याची परिस्थिती काही गैरजमातीच्या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. त्याचं संरक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीचा सकल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी उलगुलान मोर्चा ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून या मोर्चेसाठी तसा प्रसार आणि प्रसिद्धी आयोजकाच्या माध्यमात समाज बांधवांपर्यंत केलेला आहे, परंतु आपल्यापर्यंत ती माहिती पोचलेली नसेल तर आपल्यामार्फत संपूर्ण आदिवासी समाज बांधवाला आम्ही विनम्र आवाहन करतो की उद्याच्या मोर्चेला हजारोच्या संख्येने आपल्या हक्क आणि अधिकाराच्या संरक्षणासाठी आपण आलं पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही विनंती करतो.
मागच्या
उद्याच्या मोर्चेमध्ये आयोजन समितीने एक दोन महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचा या आरक्षणाच्या संदर्भामध्ये संवैधानिक ज्यांचा थोडासा अभ्यास आहे, एक दोन मान्यवर मंडळी त्या ठिकाणी येऊ शकतील.
काही दिवसापूर्वी आंदोलन झालं होतं, मोठा मोर्चा निघाला होता, त्यापेक्षा जास्त लोक येतील.
संख्येच्या भानगडीमध्ये जाण्यापेक्षा आमचा आरक्षणाचा हक्क कोणी हिरावून घेणार नाही याचीच काळजी आम्ही त्या ठिकाणी घेतो. पण एवढं निश्चित आहे, त्यांनी काय दावा केला ह्यापेक्षा कालच्या मोर्चेपेक्षा आमचा मोर्चा हा दीडपटीने मोठा असणार एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.
Thank you.